हॅलो, तर काल आलेल्या व्हॉट्सॲपच्या प्रचंड रिस्पॉन्सनंतर आज मी माझा पहिला ब्लॉग करायला जाणार आहे. आज मी जाणार आहे जतच्या yallamadevi याच्या मंदिरात आणि इथून तिथेपर्यंत जाण्याचा मी तुम्हाला रस्ता दाखवेन आणि तिथे जाण्यापर्यंत <clears throat> आम्ही यूज करणार आहे आमचा हा बॅट मोबाईल आणि त्याच्यासोबतच थोडंसं आपण गावात जाऊन थोडी भाजी वगैरे आपण शॉपिंग करणार आहे, जतचं मार्केट बघणार आहे. आणि त्याच्यानंतर आणि काल आलेले रिस्पॉन्सनंतर जर तुम्ही सबस्क्राईब नाही केला तर तुम्हाला भरपूर मार पण मिळणार आहे, कारण तुमच्या इच्छेनुसार मी हा ब्लॉग करत आहे.
आणि हे मी निघालो गाडी घेऊन.
तर भेटूया, चला.
तर गाडी स्टार्ट होते आधी. आता इथे रस्त्यावर बघा तुम्हाला सगळीकडे खड्डे बिड्डे बिड्डे काय काय आहे यायला काय माहीत. लॅम्बोर्गिनी घ्यायला काय प्रॉब्लेम नाही, पण जरा रस्ते चांगले झाले की आपण घेणारच आहे लॅम्बोर्गिनी. फक्त रस्ते चांगले व्हायची वाट बघायला म्हणजे कधीच नाही ॲक्च्युली. जर तुम्हाला तुमच्या गाडीचं सस्पेन्शन वगैरे चेक करायचं असेल तर welcome to Jath. पूर्ण तुम्हाला गाडीचं सस्पेन्शन एकदम चेक करून मिळेल फ्रीमध्ये. फक्त इथून घरापासून जरा देवळापर्यंत जाऊसपर्यंत जर तुमची गाडी टिकली, एखादा पार्ट जर इकडे तिकडे पडला नाही तर ठीक आहे म्हणायचं, गाडीचं सस्पेन्शन तुमचे पैसे वर्थ आहेत, नाहीतर काय अवघडच आहे. फक्त हा रस्ता जरा चांगला आहे कारण तो मेन रस्ता आहे जतचा, पण हाही जास्त वेळ काय चांगला टिकणार नाही असं वाटते, कारण लोक लगेच बाद करणार. संपला चांगला रस्ता, लगेच बाद रस्ता चालू. आणि हा आता मंदिराकडे चाललेला रोड आहे. आणि हे काम तर आता मला वाटते एक चाळीस वर्ष झाले मी जन्माच्या आधीपासून या रस्त्याचं काम चालू असेल, नुसतं असंच टाकून ठेवलेत, काम तर कधी करत नाहीत. हे व्हिडिओ जरा राजकारणी पण बघू दे, म्हणजे काय तर फरक तर पडेल.
तर आपण आता पोहोचलेलो आहे यल्लमा देवीच्या इथे आणि आपण बघू शकता की मंदिराच्या बाहेर असे नारळ वगैरे विकायला बसलेले आहेत. तर आपण आता त्यांच्याकडून नारळ घेणार आहे आणि नारळ घेऊन आपण मंदिराच्या आत प्रवेश करूया. तर चला.
नारळ घ्या, घ्या नारळ घ्या.
त्याचा नारळ विकायला बसलेले आहे ते लोक. नारळ घ्यायला कितीला आहे?
नारळ हळदी कुंकू अगरबत्ती तीस रुपये नारळ.
हे तर पैसे माझ्यासोबत मी आणलेलं आहे ह्याला.
पेढ पेढ काय देऊ का? तेल.
नाही नाही तेवढंच द्या.
हो वहिनी, नारळ घ्या, या या की या नारळ घ्या.
आणि आता आपण इथून जात आहे मंदिराच्या आत.
होली मंदिर.
मस्तपैकी वडाचं झाड आहे. असं बोललं जातं की हे झाड अराऊंड तीनशे वर्षापूर्वीचं आहे, पण मला तर माहीत नाही, मी तर पंचवीस वर्ष झाले याला बघायला लागलो आहे. बघूया आता. आणि हे मंदिर हे लहानपणापासून आम्ही बघतच आलो आहे. आणि ह्या पारंब्या वगैरे ह्याच्यावर आम्ही लहानपणी लोंब पाडायचो. काय काय करायचं ह्याच्यावर येऊन लहानपणी इथे जेवायला वगैरे यायचो आम्ही. आमच्या शाळेची सहल इकडे यायची, कारण जतमध्ये दुसरं काही ठिकाण नाही आहे सहल नेण्यासाठी. हे बघू शकता वडाचे झाड आहे तिथे. आणि हे पुरातन कालीन मंदिर बघून घ्या, झाड तीनशे वर्षापूर्वीचं झाड आहे असं म्हणतो. मंदिर, चलो मंदिर. पिशवी कुठं आहे? हा बघा, हा मंदिराच्या बाहेरचा एरिया. इथं दरवर्षी एक मोठी महाराष्ट्रातील दोन नंबरची यात्रा भरते. खूप मोठी यात्रा असते इथे. आता तुम्ही विचार पण करू शकणार नाही की या जागेमध्ये यात्रा भरू शकते, पण मी कंपेअर करण्यासाठी व्हिडिओ टाकतोच ह्याच्यामध्ये. जरा व्हिडिओ व्हिडिओ मिळाले तर मला. बघा तिकडं कोणतर आंघोळ करायला लागले, तर नको ते म्हातार मारल मला. आणि इकडे <clears throat> मंदिराच्या मागे एक विहीर आहे, म्हणजे जतला त्या विहिरीचं पाणी जाते आणि त्याला कंपाऊंड वगैरे आता घातलेत. पण लहानपणी आम्हाला सांग सांगत होते की त्या विहिरीजवळ गेलं तर ती विहीर तुम्हाला हाक मारून बोलवून घेते. त्या विहिरीमध्ये जर तुम्ही म्हटला की मी इथं मरणार आहे तर रात्री तुम्हाला ती विहीर ऑटोमॅटिक बोलवून घेते. तुम्ही ऑटोमॅटिक झोपेत तिथं चालत जाऊन त्या विहिरीमध्ये उडी मारताय. लई जण लहान पोरं किंवा बायका वगैरे त्या विहिरीमध्ये मेलेले आहेत, असं काय काय सांगण्यात आले.
पण खरं आहे का?
गंडवा गंडवी नुसती. आता मी जाऊन म्हणतो तिथं की मी मरणार आहे, बघा आज रात्री हे आजा बांधून ठेव मला, <laughs> नाहीतर विहीर मला घ्यायची बोलवून. हिला कंपाऊंड घातलेत विहिरीला. बघा विहिरीच्या आत दिसते जतची फेमस विहीर, खूप मोठी आहे.
कुठल्या काट्या कुठे नाही लागलोय मलाच माहित नाही. ही बघ, ही विहीर आईला दिसते का आत ना?
हम्म. थोडी पोहायला जाते का कोणी?
<laughs> गोप्रो माझा आत पडला म्हणजे महागात पडायचं.
बोंबला चालेल.
बघा ही विहीर. आता मी इथं तुम्हाला म्हणतो ही विहीर तुम्हाला बोलवून घ्यायची आज रात्री. ब- बसा बोंबलत.
बोल बोल, मी मरणार आहे
मी हा मी मरणार आहे आज रात्री. <laughs> आता
आज. आणि आम्ही रात्रीचा ब्लॉगही अपडेट करू चॅनलवर.
हा
तेव्हा बघूया बोलवते की नाही.
सुनसान एरिया.
काही ती फोन करून बोलवणार आहे का व्हॉट्सअपवरती टेक्स्ट करणार आहे?
ही जरा कचरा बिचरा टाकलेली साईड आहे. काय करणार, हाय तर दाखवायला तर पाहिजेच. मंदिराच्या बाहेर कसा कचरा बिचरा टाकलेत, साफसफाई तर कधी करत नाहीत. शाईला भिलो की मी तिथं कोणतर बाई बसले वाटत. <laughs> कसं ठेवलेत बघ की कपडे. हे बघा इथं डेड बॉडी. चौमारी खरंच डेड बॉडी आहे काय बे?
वाटते तर. चल सोडा, अजून इथे राहिलं ना.
आता आपण गावात जाऊया, जरा भाजी बिजी घेऊया.
हा जत यात्रेचा व्हिडिओ आहे, हा फक्त रेफरन्स टाकसाठी टाकला आहे, कारण मगाशी जे मी तुम्हाला ग्राउंड दाखवलं होतं यात्रेच्या दिवशी असं दिसते, हे ग्राउंड पूर्ण असं भरलेलं असतं, फक्त डिफरन्स दाखवण्यासाठी हा टाकत आहे. आता मी जतची बाजारपेठ जरा फिरणार आहे. ॲक्च्युली मगाशीच आमची भाजी घेऊन झाली, पण मी कॅमेरा चालू करायलाच विसरलो होतो, त्यामुळे मी परत एकदा आता असाच फेरफटका मारणार आहे, म्हणजे जतची बाजारपेठ तुम्हाला दाखवण्यासाठी. तर इथून जाताना जरा आम्हाला वेगळाच अनुभव आला, कारण डोक्यावर आमच्या हेल्मेट, त्याच्यावर कॅमेरा आणि हे सगळे लोक आमच्याकडे बघत होते, त्यामुळे जरा पटापटापटा आम्ही जात राहिलो पुढं. सर भारी पण वाटत होतं की काय की लोक आमच्याकडेच बघायला लागलेत, सगळेजण एवढं अटेन्शन द्यायला लागलेत पहिल्यांदाच, <clears throat> कारण जतमध्ये तसं पण कोण किंमत देत नाही एकमेकाला. तर इथं सगळे कपड्याची दुकानं वगैरे तुम्हाला ह्या लाईनला बघायला मिळतील, काय कपडे वगैरे घ्यायचे असेल तर. आणि समोर जे <clears throat> मंदिर दिसतंय ते हनुमानाचं मंदिर, जिथे मी दर शनिवारी जातो. व जर आता हनुमान आपल्याला साथ देतो म्हणून जायला पाहिजेच. इकडे सगळे प्लॅस्टिकचे सामान किंवा मसाले, इथे तुम्हाला एक चार पाच दुकानं इथे दिसतील, ते मसाल्यांसाठी फेमस आहे, म्हणजे कोणताही मसाला तुम्हाला मिळेल. त्या दिवशी आम्हाला आम्ही पिझ्झाचा मसाला मसाला आणायला गेलो, जो मिळाला नाही आम्हाला. परत आम्ही चार पाच मसाले विचारले, तेही मिळाले नाही, पण मिळतात जतमध्ये पण मसाले कुठले तर, फक्त त्यांना सांगायला लागतं मराठीत की आम्हाला नक्की काय पाहिजे. तर रस्त्यावर अशा गाई म्हशी वगैरे आहेत आणि जतचे लोक एकदम ट्रॅफिक रूल एकदम फॉलो करतात, एकदम म्हणजे बिंदास, कशाचं भीती नाही. पोलीस तर तुम्हाला कुठे दिसणारच नाही. इथूनच मगाशी आम्ही ह्या माणसाकडून भाजी घेतली होती, पण कॅमेराच चालू केला नव्हता. इकडे जतची स्टेट बँक आहे आणि लोक तर आमच्याकडे बघतच आहेत.
आता इथून नॅशनल हायवेला रोड जाते, वाटत नसला तरी नॅशनल हायवेलाच जाते हा रोड. प्रत्येक गावात असतं असं काहीतरी डुक्कर वगैरे, ते काय वाईट नाही, चांगलंच आहे. काय करणार, आहे तर आहे. आता हा रोड असा बाहेर निघून डायरेक्ट पुढे नॅशनल हायवे, म्हणजे नॅशनल हायवे म्हणजे अजून त्याचं काम चालू आहे. जेव्हा हे काम पूर्ण होईल तेव्हा हा नॅशनल हायवे एकदम चकाचक बनेल, म्हणजे हा इथून पुण्याला जाता येईल तुम्हाला. असे हे जतचे रोड आहेत. चांगले रोड फार कमी आहेत आणि बाद रोड जरा जास्तच आहेत. आणि आता जर हा रोड तर मला वाटते आजपर्यंत हजार वेळा चांगला केला असेल, हजारपेक्षा जास्तच वेळा. पण चांगला केल्यानंतर तासाभरात बाद होत असेल हा रोड. म्हणजे मी कधी ह्याला चांगल्या कंडिशनमध्ये जास्त वेळ बघितलंच नाही. काय प्रॉब्लेम आहे ह्या रोडचा काय माहीत. किती पण चांगला केला तरी कायम हा रोड बादच असतो. आणि असं आता आम्हाला वाटलं की आमचं सगळं संपलं, पण तेवढ्यात आम्हाला घरातून कॉल आला की नाही, तुम्हाला बाजारातून हेच हे सामान परत आणायचं आहे. त्यामुळे परत एकदा बाजारपेठेत फिरायला लागलं. कॅमेरा तर चालूच होता, तर शूटिंग तर चालूच होता आमचा. आणि ते जरा भारी, म्हणजे इथे जरा जाऊन आम्ही थांबलो, जर काहीतरी सामान घेण्यासाठी थांबत होतो, त्यामुळे लोकं जर थांबली की आम्हाला विचारायची, बघायची डोक्याकडे, हे काय आहे काय आहे विचारायची. पण दरवेळी मी काय करत होतो, दुसऱ्या रस्त्याने जात होतो. त्याच त्याच रस्त्यावरून सारखं चाललं तर लोकं म्हणतील सारखं सारखं एकाच रस्त्यावरून का फिरायला लागले. त्यामुळे मी प्रत्येक वेळी <clears throat> वेगवेगळ्या रस्ते चूज करत होतो. मगाशी आपण पॅरलल रोडने गेलो होतो, आता हा दुसरा रोड आहे. तर इथे एक मजा झाली. इथं मी थांबलो होतो काहीतरी सामान घ्यायला आणि एकटा माणूस आला आणि मला विचारला, अरे हे डोक्यावर काय आहे? मी म्हटलं ते कॅमेरा सगळं रेकॉर्ड होत असते. तो म्हटलं अरे मग मी पण आलो त्या कॅमेऱ्यात. मी म्हटलं हां हां तुम्ही पण याला. म्हणतो तो पळूनच गेला. थांबा आता तुम्हाला दिसेल तो माणूस येतो कुठं तर. येऊन मला विचारलं अरे काय आहे ते सांगा. तो माणूस पण गेला माझ्या डोक्याकडे बघत. मग इथून काही भाजी वगैरे तर आम्ही ऑलरेडी घेतली होती, फक्त जरा थोडं सामान घ्यायचं होतं. ते सामान घेऊन आम्ही डायरेक्ट हो हा गेला. आता इथून आपण डायरेक्ट जाणार आहे घरी.
या रोडला जतचे पोस्ट ऑफिस वगैरे आहे. समोर आहे जतचं वाचनालय आणि त्या वाचनालयाच्या बाजूला हे आहे मंदिर. मी कधी आत गेलो नाही, पण मला वाटते ते दत्ताचं मंदिर आहे, पण एकदा जाऊन बघायला पाहिजे, कन्फर्म करायला पाहिजे नक्की मंदिर कशाचं आहे. एकदा लहानपणी गेलो असं वाटते ते दत्ताचंच आहे, पण आता ते नवीन मंदिर बांधले त्याच्यामुळं जरा जरा आठवण झाले. जतची फेमस चिनगी भाषा हे नाही पुढे आहे. हा रोड असा इथून जाऊन जतचा शिवाजी चौक आणि शिवाजी चौकातून आपण जाणार आहे विद्यानगर कॉलनीमध्ये, जिथे एका लेजंडचं घर आहे. आता आपण एंटर करणार आहे जतच्या विद्यानगर कॉलनीमध्ये. ही विद्यानगर कॉलनी आहे. इथे जरा तुम्हाला चांगले घर वगैरे बघायला मिळतील. लोकांनी मोठे मोठे घरं बांधून ठेवलेत, पण घरासमोरचे रस्ते तसे बादच आहेत अजून पण. मी रस्ता रस्ताच करायला लागलो नुसता, कारण जतमध्ये रस्तेच बाद आहेत फक्त, माणसं पण बादच आहेत, पण काय करणार. पण हां, आता आलेलं आहे आपण मातृविहारजवळ. हे आपलं घर. असा आपला आजचा दिवस संपलेला आहे.
तर आता आपण बघितला जतचे अमेरिका आणि जपानला मागे टाकतील असे रोड. आणि हे आमचं गाव आहे jath. आणि एक्सपिरियन्स आमचा खूप जरा अजीबच होता, कारण सगळे लोक भाजीवाली वगैरे हे काय हे काय हे कसलं कॅमेरा, हे कसलं हेल्मेट, सगळे आमच्याकडे बघायला लागले. आम्हाला काय पटापटा काय काय दिसेल ते भेटतो आणि तिथनं निसटलो. आता बघा जरा लोकांना कळायला पाहिजे की एकटे येड पोरगा आहे जतमध्ये फिरते फिरते, त्यांना कळायला जरा फॅन फॉलोअर्स वगैरे वाढले की नाही, मग जरा लोकांना बोललेलं म्हणजे रिस्पॉन्स देतील जरा. नाही तर आता असं वाटतं होतं की आम्हाला मारतात का काय, म्हणून आम्ही पटापटा घाईमध्ये घरला आलो परत. आता बघूया आमची शाळा बिळा दाखवतो नेक्स्ट टाइम, जर असाच रिस्पॉन्स मिळत राहिला तर. चल एक बिलियन लाईक यायला पाहिजे.